नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी चिटणीसांची कार्यपद्धती म्हणजेच SP या विषयाच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांचा व्हिडिओ आपण अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही यापूर्वी अनेक ठिकाणी इम्पॉर्टंट क्वेश्चनचे व्हिडिओ पाहिलेले असणारच आहेत, तरी पण एकदा पुन्हा खात्री करून घ्या की कोणत्या प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. हे प्रश्न तुम्हाला येत असायला हवेत, कारण आपण यापूर्वी पाहिले OCMच्या संदर्भात जेवढे काही प्रश्न अपलोड केले अगदी त्याच्यातले सर्वच प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेसाठी विचारण्यात आले. त्यामुळं इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारात घेऊन अभ्यास करून जर बोर्ड परीक्षेला तुम्ही गेलात तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होत असतो. ही टेक्नॉलॉजी किंवा याची टेक्निक विचारात घेणं फार गरजेचं आहे. कसंही उठून फक्त अभ्यास करत बसणं आणि परीक्षा देणं मला वाटत नाही की हे आपण योग्य ट्रॅकवरती आहात. आपण जे काम करतो त्या कामामध्ये परफेक्टनेस जर आणायची असेल तर अशा गोष्टींचा विचार तुम्हाला करता यायला हवा. तर तशाच पद्धतीचे विचार करून आपण काही प्रश्न ह्या ठिकाणी विचारात घेणार आहोत. हे प्रथम, बाकीचे नंतर, अशी स्ट्रॅटेजी वापरा. यांचा अभ्यास झाला असेल तर बाकीचे उरलेले तुम्हाला जे महत्त्वाचे वाटतील ते तुम्ही करू शकता. आज आपण विचारात घेऊयात महत्त्वाच्या प्रश्नांमधला फक्त पत्रलेखनाचा भाग, कारण सोपा आहे, फॉर्मॅट आहे, तो जर कळला असेल, समजला असेल, लक्षात असेल तर सहज तुम्हाला ते पत्र लिहिता येतील आणि त्याचे मार्कही चांगल्या पद्धतीने मिळवता येतील. म्हणून त्याच्यावरती फोकस करायचं आहे. चिटणीस म्हणला की पत्र तुम्हाला लिहिता यायला हवीत. तर पहा, पहिलं पत्र बोनस भागाचे वाटप केल्याचे कळवणारे पत्र भागधारकास लिहायचे. आता बोनस वाटप केल्याचं जसं पत्र असतं तसंच अनेक गोष्टी भागधारकांना कळवण्यासाठीची पत्र असतात. थोड्याफार फरकाने जवळपास सगळी सेमच आहेत, तर हे पाहून घ्या. त्यानंतर कर्जरोख्यांचे वाटप केल्याबाबतचे पत्र सांगितलं, अनेक घटक आहेत जे भागधारकांना आपण देतो, कर्जधारकांना देतो, तर त्यांना ते कळवण्यासाठी कशा पद्धतीचे पत्र आहेत त्यांचा एकदा फॉर्मॅट पाहून घ्या. सेम असतील तर प्रॉब्लेमच नाही. तिसरं, कर्ज रोखेधारकास अधिपत्राद्वारे व्याज दिल्याचे कळवणारे पत्र लिहा.
एक कर्ज वाटप केल्याचं पत्र होतं, कर्जाचं व्याज दिल्याचं पत्र आहे, बोनस भाग वाटप केलं असेल तर ते कळवणारं पत्र आहे. त्यानंतर कर्ज रोख्यांच्या परतफेडीची माहिती कर्ज रोखेधारकांना देणारं पत्र. सेमच आहे, तसेच सगळ्या गोष्टी आहेत. नेक्स्ट आहे कर्ज रोखेधारकास कर्ज रोख्यांचे समहक्क भागाचे परिवर्तन केल्याची माहिती देणारं पत्र. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे ठेवीदारास ठेव ठेवल्याबद्दल आभाराचे पत्र, ठेवीदारास व्याज अधिपत्राद्वारे व्याज दिल्याविषयीचे पत्र, त्यानंतर ठेवीदारास ठेवीचे नूतनीकरण केल्याबाबतचे पत्र, त्यानंतर ठेवीदारास ठेव परतफेडीबाबतचे पत्र. अशा प्रकारे एकंदरीत 9 पत्र आपण ह्या ठिकाणी विचारात घेतले. तर हे पत्र एकदा पाहून घ्या. आपल्याला जेवढं काही पत्र अपेक्षित आहेत, येणार आहेत, त्यामध्ये नक्कीच याच्यातलं पत्र तुम्हाला बोर्ड परीक्षेत आल्याचं पाहायला मिळेल आणि तयारी करून गेलं असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. ह्याच्या व्यतिरिक्त पत्र आहेत का, असतील तर पाहून घ्या, तेही पाहायला काही हरकत नाही. पण मी एक जनरल अंदाज दिलेला आहे. हे फार फ्रिक्वेंटली विचारली जाणारी पत्रे, सो यांचा अभ्यास करा आणि नंतर बाकीच्या यांचा अभ्यास करा. तर मित्रांनो, SP ह्या विषयातला पण एक भाग या ठिकाणी विचारात घेतला. नेक्स्ट पुढचा व्हिडिओ अजून इतर काही प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात असेल तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.